हिवरखेड येथील संत गाडगेबाबा वैकुंठ धाम येथे स्वच्छता अभियान. तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या हिवरखेड येथील अकोट रोडवरील श्री संत गाडगेबाबा वैकुंठ धाम येथे 31 डिसेंबर 2023 रोजी श्री नागदेवता सेवाधारी भजन मंडळ विजयनगर तर्फे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या स्वच्छता अभियानाला वासुदेव वाघ, गजानन मानकर, निखिल कासदेकर, सुनंदाताई शेंडे, ज्योतिताई गिऱ्हे, लक्ष्मीताई मोहतुरे व बल्लू बलराम, गजानन राठोड यांनी वैकुंठ धामची पूर्ण साफसफाई करून 2023 या वर्षाला निरोप दिला. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
हिवरखेड, 31 डिसेंबर. आज येथे वैकुंठ धाम निमित्त श्री संत गाडगे महाराज वैकुंठ धाम आम्ही सेवा देत आहो. विजयनगर नागदेवता भजन मंडळ हिवरखेड.
हिवरखेड येथे श्री संत गाडगे महाराज वैकुंठ धाम इथे 31 डिसेंबरला आम्ही सेवा देत आहोत. नागदेवता भजन मंडळ हिवरखेड आणि विजयनगरमधले आजचा आखरी दिवस असल्या कारणानं आम्ही इथे सेवा करीत आहोत 31 डिसेंबरला.